टिटवाळ्यात नववर्षाला भक्तिभावाचा महापूर, सिद्धिविनायकाच्या दर्शनासाठी भाविकांची उसळली गर्दी. नववर्षाच्या स्वागतासाठी महाराष्ट्रभरातील देवस्थाने भक्तांनी गजबजून गेली आहेत. त्यामध्ये ठाणे जिल्ह्यातील श्रद्धास्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या टिटवाळा सिद्धिविनायक मंदिरात नववर्षाच्या पहिल्याच दिवशी भाविकांची विक्रमी गर्दी पाहायला मिळाली. पहाटेपासूनच दर्शनासाठी रांगा वाढत गेल्या आणि काही वेळातच संपूर्ण मंदिर परिसर भाविकांनी भरून गेला होता. मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली आणि ग्रामीण भागातून मोठ्या संख्येने भक्त बाप्पाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी दाखल झाले होते. गणरायाच्या जयघोषाने मंदिर परिसर दुमदुमून गेला होता. तलावातील बोटिंग, मुलांसाठी असलेली खेळण्यांची दुकाने, फुगे आणि खाद्यपदार्थांचे स्टॉल यामुळे परिसराला जत्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. वाढत्या गर्दीमुळे फूल, नारळ आणि पूजा साहित्य विक्रेत्यांच्या विक्रीतही मोठी वाढ झाली होती. मंदिर प्रशासनाने भाविकांसाठी पिण्याचे पाणी, रांग व्यवस्थापन, स्वच्छतागृहे या सुविधा उपलब्ध करून शिस्तबद्ध व्यवस्था राखली होती. पहाटे चार वाजता दर्शनासाठी मंदिराचे दरवाजे उघडण्यात आले असून भाविकांची लाट दिवसभर कायम राहणार आहे, अशी माहिती मंदिर विश्वस्त सुभाष जोशी यांनी दिली. नववर्षाची सुरुवात बाप्पाच्या दर्शनाने करण्याची परंपरा गेल्या दशकाभरापासून अधिक बळकट झाली आहे. सकाळपासूनच सुमारे एक लाख भाविकांनी दर्शन घेतले असून हा आकडा रात्रीपर्यंत लक्षणीयरित्या वाढण्याची शक्यता आहे. तर यावेळी नरेंद्र महाराज संप्रदायाचे सेवेकरी यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून भाविकांना मदत केली. त्यांनी रक्तदानाचे महत्त्व पटवून देत सामाजिक जागरूकतेचाही संदेश दिला. बाप्पाच्या दर्शनाने नव्या वर्षाची सुरुवात झाल्याने भाविकांच्या चेहऱ्यावर समाधान, आनंद ओसंडून वाहताना पाहायला मिळाला.
दादा, अनेक ठिकाणी नववर्षाची सुरुवात अनेक जणांनी अ, बाप्पाच्या चरणी लीन होऊन केले आणि गणपती मंदिर अ, या ठिकाणी देखील सालाबादप्रमाणे गर्दीचा महापूर आहे. काय सांगाल एकंदरीत?
हिंदू धर्म पद्धतीप्रमाणे चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा हा नवीन वर्षाचा दिवस असतो. परंतु इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे युनिव्हर्सली आपण एक जानेवारी हा नवीन वर्षाचा सुरुवात असं धर समजतो. त्यामुळे आज वर्षाचा प्रारंभ म्हणून एक जानेवारीला खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोक दर्शनासाठी आलेली आहेत. त्यांची इच्छा अशी आहे की हे जे पुढचं वर्ष आहे ते अधिक सुखाचं, समृद्धीचं आणि आनंदाचं जावं, म्हणून पहिल्या दिवशी, वर्षाच्या सुरुवातीच्या पहिल्या दिवशी मुद्दाम इथे गणेश भक्त दर्शनासाठी आलेली आहेत. आपल्याकडे आपण परमनंटली सोय केलेली आहे दर्शनासाठी रांगेत उभे राहण्याची. आणि आज नाणींचे जे नरेंद्र महाराज आहेत त्यांचे जवळजवळ दोनशे स्वयंसेवक इथे कार्यरत आहेत. ग्रामीण पोलीस जे पोलीस आहेत त्यांच्या जवळजवळ चाळीस पोलीस आहेत आणि सगळ्यांना पाणी वाटप वगैरे व्यवस्थित चालू आहे आणि अतिशय शांतपणे दर्शन लोक घेत आहेत.